तर आता निघालो आहोत आम्ही आमच्या सासरी. तर ह्यासाठीच चाललो होतं गावाला, असंच आपलं चार पाच दिवस सुट्टी आहेच यशोजीला स्कूलला, त्यामुळे तर चा कंटिन्यू करा आपले हे व्हिडिओ आता गावाकडचे मस्त मस्त. तर चला आता चलो निकिता, बाय बाय. चला झालो तर आम्ही तयार जाने के लिए. हो गई तैयार? चलो चलो. तर ते कसं मोबाईल बघत बसलं. आई जाऊ जातो बाई आम्ही आमच्या माहेरी, माहेरी सासरी. चला चला, मी तर अजून रेशमी नाही केला. चलो आदू, अयो, आदू
आदू
आदू म्हणत जाओ रे जल्दी जाओ यहाँ से, कटलो यहाँ से. आधी आधी विचारला बाय. आणि दरवाजा बंद करून घे फ्रीजचा बाकी थांबा. बसलेत गाडीमध्ये आता उशीर झालाय, सहाचा टाइम दिलता, सात वाजून गेले. चला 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 बैठो.
मेरी चप्पल
गाडीत आहे का?
गाड़ी में रखी थी मैंने, निकाली कौन निकाली क्यों?
श्री बाय. त्याला नाही, ते थोडंच रडणार आहे. चला चला चला.
इथंच कुठं तरी काय जवळ?
आले का कॅडबरी?
कुठं झाला तो?
काय झालं बाळा, काय लाग भूक लागली तुला? चला आपण नाश्ता करूया मस्त.
हो आई.
ओके.
अर्धा तास लागेल, आपण जेवूयात अगोदर, नंतर जाऊयात.
अर्धा तास लागला.
रस्ता कसा आहे? गुलीगत आहे ना?
रस्ता मस्त गोलीगत आहे, गोलीगत आहे ना?
आजू दीदी मामी
ह्यांच्या झाल्यात गप्पा.
कजली आजती है. ओ लो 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 माझा
झोप झाली ना त्याच्यामुळे हसू येते. चला आता मस्तपैकी मज्जा करू गावाला पिल्लूला घेऊन.
अभी पतंग उड़ानी है.
पतंग उडवायची वा वा.
पतंग उड़वाई.
हो आष्टी गेला, थांबा पतंग घ्या पुरींला.
हो
देवाशला घ्यायची का पतंग?
त्याला एकदम मिनी कपट.
मिनी पतंग घ्यायची, मिनी.
ही आते.
तू कुठं चालला? आजीबाबांकडे.
हा.
आणि तुला भारी वाटतंय का खूप?
हा.
खूप भारी वाटतंय.
हा.
तर आम्ही पुण्याहून येत असताना आम्हाला रस्त्यामध्येच महाराष्ट्रातील मांदळी हे अद्भुत व चमत्कारी संत श्री महाराज आत्माराम महाराज अ, आत्मारामगिरी बाबा महाराज इथं आहेत आणि त्यांचे आम्ही दर्शन वगैरे घेऊन निघणार होतो. मी पहिल्यांदाच खूप नाव ऐकलं होतं, तर पहिल्यांदाच आम्ही सगळेजण इथं आलेलो आणि सगळ्या मुलांचे वगैरे दर्शन, मुलांना तिथं दर्शन घ्यायला लावले. तर खूप छान मंदिर आहे, खूप शांतता तर हे आहे महाराजांचा तपस तपश्चर्याचे कक्ष आणि इथं आम्ही दर्शन वगैरे घेतले त्यांचे आणि पुन्हा निघालो होतो तिकडे. नाश्ता वगैरे पण त्यांचे नाश्त्याचा पण आणि चहाचा पण त्यांनी कक्ष बनवला आहे. तर सकाळी लवकर आल्यामुळे आम्ही पण तिथं नाश्ता वगैरे घेतलेला आणि खूप छान आहे इथं पाहायला. नक्की तुम्ही या, तुम्हाला नक्की आवडेल आणि शांतता आहे इथे. हे दर एकादशीला खूप जास्त इथं भाविकांची गर्दी असते.
मी येते लावू.
हम्म. कसं वाटतं?
एक एक निघत होता आता इथं. अगोदर चालला होता वेळ.
हम्म. तर बघ की कशी हसते. शिजू, तू पण इथंच थांब आता ह्याच्यापाशी. नाही नाही, इथंच थांबायचं बाळा. ठीक आहे.
बारके प्रेम चंदनला
सई पण इथंच थांबा पिल्याला घेऊन.
देवाने देवाने
पाचशे रुपये आहेत का?
लगाओ मम्मा इसको. श्री श्री श्री
आई ग,
डोळे चल चल लाव देवाचा उभा राहा.
लाव ना.
लाव लाव ए, लाव पिल्या, चांगला असतो लाव.
वा, बाप्पाच आहे ना.
हात नाही लावायचा पण. हा थांब थांब थांब.
चाचीचं लक्ष पण नाहीये, पोरग मागतोय तर.
मम्मा इसको लो ना. नो मीन्स नो. मैं यहाँ आगे वाली सीट इसको लो ना.
हा घे, मागूच नको मग तुम्हाला आता. तेव्हा तर तेरी पिटाई आ गई, पिटाई.
हम इधर से इस वाले में नहीं जाएंगे, इस वाले में नहीं जाना.
तिथं स्लोप केलाय ना
इथं पावायचं सही तुम्ही इथं.
नो नो इधर नहीं.
नाही आता नाहीये
वो वो
इथं आपल्या घराचा कलर छान वाटतो ना.
इथं. हा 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 बघ की मी बोललो की हा लगेच हा
मुझे पता ही था इधर कोई आता ही है. जब भी हम जाते वाते
हम्म.
कितना छोटा है, कम तो करो ना.
हा तुम्ही काय कुठले आहेत ते कुठे महाराणी
हम्म तुम्ही काय
सेलिब्रिटी है हम.
सेलिब्रिटी
हा, घ्या welcome तुमचा.
घ्या
घ्या welcome तुमचं, घ्या welcome.
अरे
लोक
काय सारा
welcome मध्ये बघ.
लोक बोला welcome आहे तुमचं.
साक्षी दीदी साक्षी शेई आपली, शेई आपली,
आपली शिळी तुला शिळीच बशी इथे.
हा हा
Welcome करा, एकच आहे घरी.
साक्षी दीदी.
काय आहे रे?
खाती का त्याला? खाती. ह्याला ह्याला उचल पहिलं, ह्याला उचल का आता तुझंच काढणार, तुझंच टाकणार. साक्षी दीदीकडे गेला वय. लय नको लय नेम
ए भामटे, काय पाहिजे तुला?
वाळ आलाय, सगळे आले तर. हो साक्षी दीदीकडे जाते. तर घरी पोचता पोचता आम्हाला वाजले अकरा. अकरा वाजल्यानंतर घरी सगळे रानात गेले होते ना आणि त्यांना माहीत नव्हतं आम्ही येणार आहेत म्हणून. असंच आम्ही अचानक आलो. त्यानंतर आम्ही थोडंसं रानाकडे गेलो आणि दारामध्येच आम दारासमोरच रान आहे, गुरांपाशी गेलो आणि तिथं आम्ही थोडंसं पाहिलं वगैरे आणि झाडं होते बरेचसे, ते व्यवस्थित पाहिले. आणि त्यानंतर नानी पप्पा आले, त्यांचं पण मस्त पाया पडून सगळ्यांनी आशीर्वाद घेतले. पिल्लूला खूप दिवसातून बघून त्यांना पण खूप आनंद झाला होता. आणि तुम्ही जर पाहत असाल तर आमचे नानी पप्पा दोघं आत्ताच रानातून आलेत आणि त्यांनी टिकली लावली नाही कारण आमची तर सुताक पडलं. तर चला, धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.